नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, S D publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार पंचवीस याबद्दल माहिती। तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की चालू घडामोडीवरती परीक्षेमध्ये खूप वेटेज असते आणि परीक्षेमध्ये यावरती शंभर टक्के प्रश्न येण्याचे जास्तीत जास्त चान्सेस असतात। तर या ठिकाणी आपण बघणार आहोत की दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या खेलो इंडिया क्रीडा स्पर्धेमध्ये कुठल्या कुठल्या राज्याने प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळवलेला आहे। तर प्रथम क्र क्रमांक मिळवलेले राज्य आहे महाराष्ट्र राज्य। तर महाराष्ट्र या राज्याने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे आणि महाराष्ट्र या राज्याने एकूण एकशे अठ्ठावन्न पदके मिळवली आहे। त्यापैकी अठ्ठावन्न सुवर्ण आणि सत्तेचाळीस रौप्य, त्यानंतर त्रेपन्न कांस्य पदक मिळवलेली आहे। त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती आहे हरियाणा हे राज्य। हरियाणा या राज्याने एकूण एकशे सतरा पदके मिळवलेली आहे आणि त्यापैकी एकोणचाळीस सु सुवर्ण पदक, सत्तावीस रौप्य पदक आणि एकावन्न कांस्य पदक मिळवलेले आहे। त्यानंतर राजस्थान या राज्याने तिसरा क्रमांक मिळवलेला आहे आणि एकूण साठ पदके मिळवलेली आहे। त्यापैकी चोवीस सुवर्ण पदक, बारा रौप्य पदक आणि चोवीस कांस्य पदक मिळवलेले आहे आणि तिसरा क्रमांक मिळ पटकावला आहे। तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला परीक्षेमध्ये हमखास प्रश्न विचारू शकतात की महाराष्ट्र राज्याने किती पदके मिळवली आहे, त्यानंतर किती सुवर्ण। तर तुम्हाला हा चार्ट लक्षात ठेवायचा आहे, तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता। त्यानंतर पुढचा पॉईंट आहे खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार पंचवीसचे आयोजन कुणी केले आहे? तर बिहार या राज्याने, बिहार आणि नवी दिल्ली यांनी या गेम्सचे आयोजन केले आहे। आणि आयोजक कोण आहे? तर आयोजक हे भारत सरकार आहे। त्यानंतर खेळाडूंचा सहभाग किती होता या खेळामध्ये? खेळाडूंचा सहभाग तर पाच हजारांपेक्षा जास्त खेळाडू यामध्ये सहभागी होते। त्यानंतर खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार पंचवीसची सुरुवात कधी झाली आहे? तर चार मे दोन हजार पंचवीस ते पंधरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत हा गेम्स चाललेला आहे। आणि दोन हजार पंचवीसमध्ये या खेळाची कितवी आवृत्ती आहे? तर सातवी आवृत्ती आहे। तर तुम्हाला परीक्षेमध्ये असा देखील प्रश्न विचारू शकतात की खेलो इंडिया युथ गेम्सची पहिली आवृत्ती कधी होती? तर डिसेंबर दोन हजार अठरा ते जानेवारी दोन हजार एकोणावीसमध्ये पहिली आवृत्ती होती। विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी पहिल्या आवृत्तीपासून म्हणजेच ज्या वेळेला खेलो इंडिया युथ गेम्सचे उद्घाटन करण्यात आलेले आहे तेव्हापासून पहिल्या आवृत्तीपासून ते सातव्या आवृ आवृत्तीपर्यंत आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघणार आहोत। त्या अगोदर जर आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर S D publication या चॅनलला सबस्क्राईब करा व साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल। आणि कमेंटमध्ये तुम्ही तुम्हाला कुठल्या टॉपिक्सवरती व्हिडिओ पाहिजे आहे ते सुद्धा मला कळवू शकता. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये सर्वाधिक पदक हे महाराष्ट्र या राज्याने मिळवलेले आहे. आपण आताच बघितलेले आहे की महाराष्ट्र या राज्याने एकूण एकशे अठ्ठावन्न पदके मिळवली आहे. त्यापैकी महाराष्ट्र राज्याने अठ्ठावन्न सुवर्ण पदक, सत्तेचाळीस रौप्य पदक, त्रेपन्न कांस्य पदक असे एकूण एकशे अठ्ठावन्न पदके मिळवली आहे. दुसऱ्या क्रमांकावरती हरियाणा या राज्याने एकशे सतरा पदके मिळवली आहेत. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावरती आहे राजस्थान या राज्याने साठ पदके मिळवली आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये यावरती तुम्हाला हमखास प्रश्न विचारू शकतात, तर तुम्हाला या प्रश्नाची उत्तरे माहिती असणे गरजेचे आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे आणि परीक्षेमध्ये महत्त्वाचा प्रश्न आहे की खेलो इंडिया युथ गेम्सचे जुने नाव काय आहे? तर खेलो इंडिया स्कूल गेम. या खेळाला पहिले इंडिया खेलो इंडिया स्कूल या नावाने ओळखले जायचे. तर त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेची पहिली आवृत्ती म्हणजेच फर्स्ट एडिशन कधी घडले आहे, कधी झाले आहे? तर एकतीस जानेवारी दोन हजार अठरामध्ये खेलो इंडिया क्रीडा स्पर्धेची पहिली आवृत्ती पार पडली होती. तर तेव्हा खेलो इंडिया स्कूल गेम्स या नावाने ते ओळखले जायचे. त्यानंतर त्याचे नामकरण हे खेलो इंडिया युथ गेम्स असे करण्यात आले आहे. तर सुरुवातीला जेव्हा याची पहिली आवृत्ती झाली तेव्हा खेलो इंडिया युथ गेम्सचे उद्घाटन कुणी केले आहे, कुणाच्या हस्ते झाले? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झाले आहे. आणि खेलो इंडिया युथ गेम्सचे मुख्यालय कुठे आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी आहे. आज तुम्हाला परीक्षेमध्ये येणारे सर्वच प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, यामधील I am P प्रश्न आहे, हा I am P points आहे की सतरा वर्षाखालील शालेय विद्यार्थी आणि एकवीस वर्षांखालील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी खेलो इंडिया युथ गेम्सचे आयोजन केले जाते. तर तुम्हाला परीक्षेमध्ये स साहजिकच आहे यावरती प्रश्न विचारू शकतात की खेलो इंडिया युथ गेम्स हे कोणत्या विद्यार्थ्यांसाठी आयोजन केले जाते? तर सतरा वर्षाखालील शालेय विद्यार्थी आणि एकवीस वर्षाखालील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी खेलो इंडिया युथ गेम्सचे आयोजन केले जाते. त्यानंतर आपण आता पहिल्या आवृत्तीपासून तर आता दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या सातव्या आवृत्तीपर्यंत डिटेल्स माहिती बघणार आहोत. आणि पुढील व्हिडिओसुद्धा मी एस डी पब्लिकेशन या चॅनलवरती अपलोड करणार आहे की आता फक्त मी यावरती सविस्तर माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत आहे. त्यानंतर मी एस डी पब्लिकेशन या चॅनलवरती स्पेशल खेलो इंडिया क्रीडा स्पर्धेवरती प्रश्न उत्तरे घेणार आहेत. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्कीच बघा. त्यासाठी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर एस डी पब्लिकेशन या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर त्यानंतर आपण बघूयात पहिली आवृत्ती कधी झाली आहे. तर एकतीस जानेवारी दोन हजार अठरामध्ये कोठे झाली? तर दिल्ली या ठिकाणी झालेली आहे. तर पहिल्या आवृत्तीमध्ये हरियाणा या राज्याने प्रथम क्रमांक प्राप्त केला आहे. हरियाणा या राज्याने एकूण एकशे दोन पदके मिळवली आहे. त्यापैकी अडोतीस सुवर्ण पदके मिळवली होती.
तर त्यानंतर दुसरा क्रमांक हा महाराष्ट्र या राज्याने मिळवला आहे आणि महाराष्ट्र या राज्याने एकशे अकरा पदके मिळवली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी जे विद्यार्थी हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघत आहे ते विद्यार्थी कमेंटमध्ये सुद्धा मला प्रश्न विचारू शकतात की जर महाराष्ट्र या राज्याने एकशे अकरा पदके मिळवली आहे आणि हरियाणा राज्याने एकशे दोन पदके मिळवली आहेत तर हरियाणा या राज्याचा प्रथम क्रमांक का, तर हरियाणा या राज्याला प्रथम क्रमांकाचा मान का देण्यात आला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी खेलो इंडिया युथ गेम्सचा असा नियम आहे की एकूण पदके कितीही झालेली असली तरीही प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक हे त्याच्या सुवर्ण पदकावरती अवलंबून राहणार आहे. म्हणजेच जो निकाल लागणार आहे की प्रथम क्रमांक कुणाचा आहे, तर ज्यांचे सर्वात जास्त सुवर्ण पदक असतील त्यांचा प्रथम क्रमांक असणार आहे. या ठिकाणी महाराष्ट्र या राज्याने छत्तीस सुवर्ण पदके मिळवली आहे आणि हरियाणा या राज्याने अडोतीस सुवर्ण पदके मिळवलेली आहे. तर यामुळे हरियाणा या राज्याचा प्रथम क्रमांक आहे आणि महाराष्ट्र या राज्याचा द्वितीय क्रमांक आहे. भलेही महाराष्ट्र राज्याने एकशे अकरा आणि हरियाणा राज्याने एकशे दोन असे पदके मिळवली असली तरीही हरियाणा हे राज्य पहिल्या क्रमांकावरती आहे, का तर अडोतीस सुवर्ण पदके मिळवल्यामुळे. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावरती दिल्ली हे राज्य आहे आणि दिल्ली या राज्याने एकूण चौऱ्याण्णव पदके मिळवली आहे. तर तुमच्यासाठी एस डी पब्लिकेशन या चॅनलवरती पहिला प्रश्न आहे की पहिल्या आवृत्ती खेलो इंडिया युथ गेम्सच्या पहिल्या आवृत्तीमध्ये दिल्ली या राज्याने किती सुवर्ण पदके मिळवली आहे? या प्रश्नाचे उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचे आहे. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे दुसरी आवृत्ती. तर दुसरी आवृत्ती ही नऊ जानेवारी दोन हजार एकोणावीसमध्ये पार पडली आहे. कुठे? तर पुणे, महाराष्ट्र या ठिकाणी. तर दुसऱ्या आवृत्तीचे उद्घाटन हे त्यावेळचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि क्रीडा मंत्री राज्यवर्धन राठोड यांनी केले आहे. त्यानंतर दुसऱ्या आवृत्तीमध्ये महाराष्ट्र राज्याने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. महाराष्ट्र राज्याने एकूण दोनशे अठ्ठावीस पदके प्राप्त केली आहे आणि त्या त्यापैकी चौऱ्याऐंशी सुवर्ण पदके मिळवली आहे आणि हरियाणा या राज्याने एकशे अठ्ठ्याहत्तर पदके मिळवलेली आहे. एकूण त्यापैकी बासष्ट सुवर्ण पदके आहेत. त्यानंतर दिल्ली या राज्याने तिसरा क्रमांक मिळवलेला आहे. दिल्ली या राज्याने एकूण एकशे छत्तीस पदके मिळवून त्यापैकी अठ्ठेचाळीस सुवर्ण पदके मिळवलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की हरियाणा, महाराष्ट्र, दिल्ली, त्यानंतर महाराष्ट्र, हरियाणा, दिल्ली यामध्ये तुमचे कन्फ्युजन व्हायला नको. तर यावरती तुम्हाला कंटिन्यू रिव्हिजन करणे गरजेचे आहे. त्यानंतर आपण दोन हजार एकोणावीसमध्ये झालेल्या दुसऱ्या आवृत्तीबद्दल काही प्रश्न बघूयात की खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार एकोणावीसमध्ये पहिले सुवर्णपदक कोणी पटकावले? तर दोन हजार एकोणावीसमध्ये झालेल्या खेलो इंडिया युथ गेम्समध्ये पहिले सुवर्णपदक हे मोहम्मद राफे या खेळाडूने पटकावले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुमच्यासाठी दुसरा प्रश्न आहे की मोहम्मद राफे हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? या प्रश्नाचे उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचे आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार एकोणावीसमध्ये सर्वात कमी वयाचा खेळाडू कोण आहे ज्याने सुवर्णपदक मिळवले? आपण या अगोदरील प्रश्न काय बघितला की सर्वात पहिले सुवर्णपदक कोणी मिळवले तर मोहम्मद राफे याने मिळवले आहे. परंतु सर्वात कमी वयाचा असाच कोणता खेळाडू आहे जे जो की सर्वात कमी वयाचा आहे ज्याने सुवर्णपदक मिळवले आहे, कधी तर खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार एकोणावीसमध्ये? तर त्या खेळाडूचे नाव आहे अभिनव शॉ. या खेळाडूचे वय फक्त दहा वर्ष आहे की ज्याने सुवर्णपदक मिळवलेले आहे सर्वात कमी वयाचा खेळाडू असताना. तर या ठिकाणी तुमच्यासाठी तिसरा प्रश्न आहे की मोहम्मद शॉ हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? या प्रश्नाचे उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचे आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार एकोणावीसमध्ये सर्वात जास्त म सुवर्णपदक जिंकणारा खेळाडू कोण? तर या ठिकाणी प्रश्न काय आहे, खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार एकोणावीसमध्ये सर्वात जास्त सुवर्णपदक जिंकणारा खेळाडू कोण आहे? तर श्रीहरी नटराज हा खेळाडू सर्वात जास्त सुवर्णपदक जिंकणारा आहे. तर त्या खेळाडूने किती सुवर्णपदके जिंकली आहे? तर एकूण सात सुवर्णपदके जिंकली आहे. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी या व्हिडिओमध्ये फक्त खेलो इंडिया क्रीडा स्पर्धेबद्दल मी महत्त्वाचे पॉईंट्स घेणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी खेलो इंडिया युथ गेमवरती महत्त्वाचे प्रश्न तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे खेलो इंडिया युथ गेम्समध्ये जिंकणाऱ्या खेळाडूंना मिळणारी मदत. तर काय असते, तर आठ वर्षे त्यांना पाच लाख रुपये दिले जाते. कशासाठी? तर त्यांना चांगले प्रशिक्षण मिळण्यासाठी आणि आपल्या भारताला चांगले खेळाडू मिळण्यासाठी त्यांना आठ वर्षासाठी पाच लाख रुपये एवढी धनराशी दिली जाते. त्यानंतरचा तिसरा पॉईंट आहे तिसरी आवृत्ती. तर तिसरी आवृत्ती ही दहा ते बावीस जानेवारी दोन हजार वीसमध्ये पार पडली आहे. कोठे? तर गुवाहाटी, आसाम या ठिकाणी. तर त्यावेळी आसाम राज्याचे मुख्यमंत्री सर्वानंद सोनोवाल व क्रीडा मंत्री किरण रिजिजू यांनी तिसऱ्या आवृत्तीचे उद्घाटन केले आहे. तर तिसऱ्या आवृत्तीमध्ये महाराष्ट्र या राज्याने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. तर महाराष्ट्र या राज्याने एकूण दोनशे छप्पन्न पदके मिळवली आहेत. मग दुसऱ्या आवृत्तीमध्ये महाराष्ट्र राज्याने दोनशे अठ्ठावीस पदके मिळवली होती आणि तिसऱ्या आवृत्तीमध्ये महाराष्ट्र या राज्याने दोनशे छप्पन्न पदके मिळवून स्वतःचाच रेकॉर्ड मोडलेला आहे. त्यानंतर दोनशे छप्पन्नपैकी अठ्ठ्याहत्तर सुवर्ण, सत्याहत्तर रौप्य आणि एकशे एक कांस्य पदके महाराष्ट्र या राज्याने मिळवून पहिला क्रमांक पटकावलेला आहे. त्यानंतर हरियाणा हे राज्य दुसऱ्या क्रमांकावरती आहे. हरियाणा या राज्याने एकूण दोनशे पदके मिळवली आहे. त्यापैकी अडुसष्ट सुवर्ण, साठ रौप्य, बहात्तर कांस्य पदके मिळवून हरियाणा हे राज्य खेलो इंडिया युथ गेम्सच्या तिसऱ्या आवृत्तीमध्ये दुसऱ्या क्रमांकावरती आहे. त्यानंतर लक्षात ठेवायचं आहे की तिसरी आवृत्ती म्हणजेच कोणती आवृत्ती कोणत्या राज्यामध्ये झाली आहे, तर तिसरी आवृत्ती ही आसाम या राज्यामध्ये झाली आहे. तर आसामचा कितवा क्रमांक आहे? तर आसाम या राज्याचा सातवा क्रमांक आहे. आणि आसाम या राज्याने एकूण शहात्तर पदके मिळवली आहे. त्यापैकी वीस सुवर्ण, बावीस रौप्य आणि चौतीस कांस्य पदक मिळून आसाम हे राज्य सातव्या क्रमांकावरती आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे चौथी आवृत्ती. तर चौथी आवृत्ती ही चार जून दोन हजार बावीस ते तेरा जून दोन हजार बावीसमध्ये झाली आहे. तुम्ही या ठिकाणी जर नी हा व्हिडिओ नीट बघत असाल तर तुमच्या लक्षात आले असेल की तिसरी आवृत्ती जर दोन हजार वीसमध्ये झाली तर चौथी आवृत्ती दोन हजार बावीसमध्ये कसे काय? या ठिकाणी माझा प्रश्न तर लिहिण्यामध्ये चूक तर नाही झाली ना? तर नाही विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी दोन हजार एकवीसमध्ये होणारी चौथी आवृत्ती ही दोन हजार बावीसमध्ये झालेली आहे, कारण की कोरोना काळामध्ये खेलो इंडिया क्रीडा स्पर्धेचे सर्व खेळ हे पोस्टपोन करण्यात आले होते आणि ते दोन हजार बावीसमध्ये पार पाडण्यात आले. तर चौथी आवृत्ती ही चार जून दोन हजार बावीस ते तेरा जून दोन हजार बावीसमध्ये पार पडले. कोठे? तर पंचकुला, हरियाणा या ठिकाणी. आणि चौथ्या आवृत्तीचे उद्घाटन हे हरियाणा राज्याचे मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर आणि क्रीडा मंत्री अनुराग ठाकूर यांनी उद्घाटन केलेले आहे. तर चौथ्या आवृत्तीमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता, ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी त्याचे आयोजन करण्यात आले आहे तो बघा हरियाणा हे राज्य आहे आणि हरियाणा या राज्याने प्रथम क्रमांक प्राप्त केलेला आहे. हरियाणा या राज्याने एकूण एकशे सदोतीस पदके मिळवलेली आहे आणि त्यापैकी बावन्न सुवर्ण, एकोणचाळीस रौप्य, सेहेचाळीस कांस्य पदक मिळून हरियाणा हे राज्य चौथ्या आवृत्तीमध्ये प्रथम क्रमांकावरती आहे. आणि महाराष्ट्र या राज्याने एकशे पंच एकूण एकशे पंचवीस पदकं प्राप्त केले आहे. त्यापैकी पंचेचाळीस सुवर्ण, चाळीस रौप्य आणि चाळीस कांस्य पदक मिळून महाराष्ट्र हे राज्य दुसऱ्या क्रमांकावरती आहे. त्यानंतरचा पाचवा पॉईंट आहे पाचवी आवृत्ती. तर पाचवी आवृत्ती ही एकतीस जानेवारी ते अकरा फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये पार पडले आणि कोठे? तर भोपाळ, मध्य प्रदेश या ठिकाणी. आणि पाचव्या आवृत्तीचे उद्घाटन हे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान आणि क्रीडा मंत्री अनुराग ठाकूर यांनी पाचव्या आवृत्तीचे उद्घाटन केले आहे. तर मा खेलो इंडिया क्रीडा स्पर्धेच्या पाचव्या आवृत्तीमध्ये महाराष्ट्र हे राज्य प्रथम क्रमांकावरती आहे. महाराष्ट्र राज्याने एकूण एकशे एकसष्ट पदके प्राप्त केली आहे. त्यापैकी छप्पन्न सुवर्ण, पंचावन्न रौप्य आणि पन्नास कांस्य प्रा पन्नास कांस्य पदक प्राप्त करून महाराष्ट्र हे राज्य पहिल्या क्रमांकावरती आहे. त्यानंतर हरियाणा हे राज्य दुसऱ्या क्रमांकावरती आहे. हरियाणा या राज्याने एकूण एकशे अठ्ठावीस पदके प्राप्त केली आहे. त्यापैकी एक्केचाळीस सुवर्ण, बत्तीस रौप्य, पंचावन्न कांस्य पदक मिळून हरियाणा हे राज्य दुसऱ्या क्रमांकावरती आहे. त्यानंतर इथे आपण बघितले आहे की भोपाळ, मध्य प्रदेशमध्ये पाचव्या आवृत्तीचे आयोजन करण्यात आले आहे. तर म मध्य प्रदेश या राज्याने तिसरा क्रमांक प्राप्त केलेला आहे. मध्य प्रदेश या राज्याने एकूण शहाण्णव पदके मिळवलेली आहे. त्यापैकी एकोणचाळीस सुवर्ण, तीस रौप्य आणि सत्तावीस कांस्य पदक मिळून महा मध्य प्रदेश हे राज्य पाचव्या आवृत्तीमध्ये तिसऱ्या क्रमांकावरती आहे. त्यानंतरचा सहावा पॉईंट आहे सहावी आवृत्ती. तर सहावी आवृत्ती ही एकोणावीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये पार पडली आणि कोठे तर चेन्नई, तमिळनाडू या ठिकाणी. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे सहावी आवृत्ती. तर सहावी आवृत्ती ही एकोणावीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये पार पडली आणि कोठे तर चेन्नई, तमिळनाडू या ठिकाणी. तर सहाव्या आवृत्तीचे उद्घाटन हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले आहे आणि त्यावेळी तमिळनाडूचे मुख्यमंत्री हे एम के स्टालिन हे होते आणि क्रीडामंत्री कोण होते तर मनसुख मांडविया हे. आणि त्यावेळी तमिळनाडूचे मुख्यमंत्री हे एम के स्टॅलिन हे होते आणि क्रीडामंत्री मनसुख मांडविया हे होते. तर सहाव्या आवृत्तीमध्ये महाराष्ट्र या राज्याने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. महाराष्ट्र या राज्याने एकूण एकशे अठ्ठावन्न पदके प्राप्त करून त्यापैकी बावन्न सुवर्ण, अठ्ठेचाळीस रौप्य आणि त्रेपन्न कांस्य पदके मिळवलेली आहे. त्यानंतर बघूयात तमिळनाडू या राज्याने दुसरा क्रमांक प्राप्त केला आहे. तर तमिळनाडू या राज्याने एकूण अठ्ठावन्न पदके मिळवलेली आहे. त्यापैकी अडोतीस सुवर्ण, एकवीस रौप्य आणि एकोणचाळीस कांस्य पदके मिळून दुसरा क्रमांक प्राप्त केला आहे. कधी तर सहाव्या आवृत्तीमध्ये. त्यानंतर तिसरा जो क्रमांक हरियाणा या राज्याने मिळवलेला आहे. तर हरियाणा या राज्याने एक एकूण एकशे तीन पदके मिळवली आहे. त्यापैकी पस्तीस सुवर्ण, बावीस रौप्य आणि छ सेहेचाळीस कांस्य पदके मिळून हरियाणा या राज्याने सहाव्या आवृत्तीमध्ये तिसरा क्रमांक प्राप्त केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की ज्या ज्या राज्यामध्ये जी आवृत्ती झाली आहे त्या राज्याबद्दल सुद्धा तुम्हाला सर्व माहिती असणे गरजेचे आहे की किती किती सुवर्ण की पदके किंवा किती पदके मिळालेली आहे. या ठिकाणी सहाव्या आवृत्तीमध्ये तमिळनाडूने दुसरा क्रमांक प्राप्त केला आहे. त्यानंतर पाचवी आवृत्ती मध्य प्रदेश या ठिकाणी झाली तर मध्य प्रदेश या राज्याने तिसरा क्रमांक प्राप्त केलेला आहे. त्यानंतर आपण मागे सुद्धा बघू शकता की तिसरी आवृत्ती ही आसाम या राज्यामध्ये झाली आहे आणि आसाम या राज्याने सातवा क्रमांक प्राप्त केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सहाव्या आवृत्तीपर्यंत बघितले आणि सातवी आवृत्ती ही आपण सुरुवातीलाच बघितलेली आहे, जी की दोन हजार पंचवीसमध्ये झालेली आहे आणि सातव्या आवृत्तीमध्ये महाराष्ट्र या राज्याने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. एकूण एकशे अठ्ठावन्न पदके, त्यापैकी अठ्ठावन्न सुवर्ण, सत्तेचाळीस रौप्य आणि त्रेपन्न कांस्य पदके मिळवलेली आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती आहे हरियाणा हे राज्य. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावरती आहे राजस्थान हे राज्य. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.